हं.
की अं, एका हातात माती आणि एका हातात सोनं आहे, पण त्या सोन्याची माती करायची का मातीचं सोनं करायचं ते आपण स्वतः ठरवायचं ना.
हं, हं.
आपण काय करा केलं पाहिजे.
हं, हं.
आपली एवढी लाखोंची शेती असेल तरी आपण पंधरा हजाराच्या नोकरीसाठी बाहेर फिरायला जा- जातोय. तिथं लोकांचे अं, म्हणजे आणि त्या पंधरा हजारामध्ये त्याचं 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 स्वतः स्वतःच त्याला भागत नाही.
बरोबर आहे. हं.
आता रील बनवणार तर बायका कमी नाही त्या, किंवा सोशल मीडियावर बायका कमी नाही त्या, म्हणजे कुठल्याच क्षेत्रात कमी नाही त्या.
हं, हं, हं. हं.
तर जाईल तिथं मी हा ह्या ताई ट्रॅक्टर चालवते त्या किंवा ह्या शेती करणाऱ्या आहेत.
हं, हं, हं.
एक अशी माझी एक शेतकरी कन्या म्हणून माझी एक ओळख.
हल्ली काय झालंय, शेतकरी पिताच म्हणतोय की माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही.
नको.
हं.
हा, आज ऐंशी टक्के पोरी शेतकरी नवरा नको म्हणते त्या.
हं.
मग आता याच्या अगोदर हे कारण महत्वाचं आहे, कारण ह्याच्या अगोदर पण आपली अ, पारंपरिक आलेली पिढी, याच्या अगोदर मी सगळे शेतकरीच कर शेतीच करत होते की.
हं. होतेच, होतेच.
मग आपल्या आजी आजोबाचं किंवा पंजोबाचं शेतकरी म्हणून कुठं लग्न नव्हतं की राहिलं, झालं की प्रत्येकाचे.
हं. हं.
पण आता ह्या प्रॉब्लेम का आला?
चालेल.
आज चौकामध्ये एखादा मुलगा सिगारेट ओढायला सुद्धा लाजत नाही, पण आपल्या शेतामध्ये पिकवलेला माल तिथं बसून ब- तिथं ब- विकायला.
बरोबर आहे. विकत नाही, लाज वाटते.
हा, मग आपण ठरवायचं लाज लाजलं कशाला पाहिजे तर ज्या गोष्टीला लाजायचं त्याला त्याला आजची लोक लाजत नाही ती, आणि ज्याला खरंच लाजायचं नाही त्याला लाजते ती.
कशाला पाहिजे मग? हं, हं. शेतीला पूरक असणारे व्यवसाय असतील किंवा शेती असेल, युनिक कुणी काय करत असेल तर आपण त्यांना भेट देत असतो. आणि आज आपण पंढरपूर तालुक्यातील पळशी या गावामध्ये आलेलो आहे. आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर एक शेतकरी म्हणून एक शेतकऱ्याला मान्यता आहे, पण महिला शेतकरी म्हणलं तर त्यांना मान्यता नाही. आणि अनेक अशा मुली आहेत की त्यांना शेतीमध्ये कामं नको आहेत. त्या दृष्टीने त्या अनुषंगाने एक प्रेरणादायक व्हिडिओ म्हणून आपण या ठिकाणी आता घेऊन आलेलो आहोत. आता आपल्या ज्या सोबत मॅडम आहेत स्वाती काळे, महाराष्ट्रभरामध्ये त्यांच्या शेतीमध्ये काम करताना अनेक रील व्हायरल झालेले आहेत आणि विशेष म्हणजे जवळपास पंधरा ते वीस एकर शेती ते स्वतः एकट्या हाताळतात. त्याच्यामध्ये विविध पिकं घेतात, जसं की आता शेवगा असेल किंवा केळीच्या बागा असतील. तर आपण त्यांच्याकडून आज पूर्ण जाणून घेणार आहोत एकंदरीत शेतीमध्ये काय आव्हानं असतात काम करताना आणि शेती जर खऱ्या अर्थाने जर केली तर त्याच्यामधून आपल्याला कशा प्रकारचं उत्पादन मिळू शकतो, या संदर्भात सविस्तर अशी चर्चा आज आपण मॅडम सोबत करणार आहोत.
नमस्कार, मी स्वाती काळे, राहणार पळशी, तालुका पंढरपूर आणि जिल्हा सोलापूर. इथे आपण राहतो आणि आपली शेती वगैरे सगळीच आहे आणि आपण राहायला पण शेतातच आहे.
अनेक महिलांना आता तुमच्या रीलच्या माध्यमातून शेती अगदी सहजपणे आणि सोपी कशी आहे हे दाखवून दिले. तुमच्या या प्रवासाबद्दल आपण जाणून तर घेणारच आहोत टप्प्याटप्प्याने, परंतु मला एकंदरीत सांगा, ही जी आयडिया असेल किंवा तुम्ही रीलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचं हे कसं ठरवलं तुम्ही?
आता कसं आहे, आजकाल शेतीकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा झालाय सगळ्यांचा.
हं.
शेती म्हणजे एक अं, न कमवणे हा व्यवसाय म्हणजे सगळ्याच्या दृष्टिकोनातून, पण त्याला एक जोडधंदा म्हणून मग मी माझं एक तर व्यवसाय शेती, काम शेती, सगळं काय असेल ते आपल्या शेतात.
हं.
आणि मला एक शेतीविषयी आपला ब्रँड तयार करायचा होता आणि त्याच्यापासून आता मला माझा म्हणजे व्हिडिओ बनवायसाठी मला इतर कुठे ठिकाणी जावं लागत नाही.
हं.
मी घरी बसून अगदी जे माझं काय काम आहे ते काम करत करत. आणि हे जे एक आयडिया आपल्याला माझी एक मैत्रीण आहे तिने दिली होती, तू चांगलं काम करते त्याच्यामुळे तुला सोशल मीडियाचा पण चांगला सपोर्ट भेटेल.
आता इथं समोर पाहतो आपण शेवग्याची बाग दिसते तुमची मला.
हो.
तर आपण आता शेतीत जाऊया तुमच्या आणि तिथं पाहूयात नेमकं.
हो.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की आता मॅडमच्या आपण शेवग्याच्या शेतीमध्ये आलेलो, तर पाठीमागं प्रचंड प्रमाणात या ठिकाणी शेवग्याला शेंगा लागलेल्या आहेत. तर मॅडम मला सांगा, आता ही किती एकर क्षेत्र आहे तुमचं शेवग्याचं पूर्ण?
आपलं एक एकर आहे.
एक एकर आहे. आणि किती झाडांची संख्या इथं ही?
हम्म. हे सातशे झाड आहे ते एका एकरामध्ये.
अच्छा, बरं. आता तुम्ही मी पाहिलं तुमच्या रीलमध्ये की तुम्ही बऱ्याच प्रकारची शेती करतात, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्याकडे केळी येतं, शेवगा आहे.
हो.
तर आता सध्या किती प्रकारच्या अ, पिकांची लागवड आहे तुमच्याकडे आता सध्या?
आपल्याकडे आता एक एकर आंबा आहे, एक एकर अ, शेवगा, अ, दोन अडीच एकर केळी आणि बाकीचा सगळा ऊस आहे.
हं. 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 अच्छा.
हा, आणि तिकडे सांगोली एरियामध्ये आहे ते अ, सीताफळ, आंबा वगैरे असं आहे.
अच्छा, म्हणजे टोटल अकरा एकर क्षेत्रामध्ये वेगवेगळी पिकं तुम्ही आता घेतलेले आहेत.
हम्म. पिक आहे ते. हा.
बरं, आता आपण पारंपरिक शेती करताना साधारण आता साधारणपणे मी मराठवाड्यातला असल्यामुळं आमच्याकडे जास्त कपाशी असते, त्याच्यामुळे आता मी तुमच्याकडे हे विविध पिकं पाहतोय, परंतु हे तुम्हाला कसं सुचलं की आपण शेतीमध्ये अशा वेगळ्या प्रकारची शेती काहीतरी केली पाहिजे?
हो. हम्म. याच्या अगोदर आपल्याकडे सगळं डाळिंबच होतं, म्हणजे एकच पीक.
हं, हं. हं.
आणि क- काय व्हायचं, कधी कधी एखाद्या वेळेस आपल्याला यायचं, एखाद्या वेळेस लॉस व्हायचा.
हं. हं.
आणि शेती म्हणजे कसं कन्सेप्ट आहे की ह्या हातामध्ये माती आणि ह्या हातामध्ये सोनं आहे.
बरोबर.
ह्याचा वर्तुळ कसा आहे, ह्या मातीचं कधी कधी सोनं पण होतंय आणि सोन्याचं कधी कधी माती पण होते.
हं. अगदी बरोबर. हां.
आणि त्याच्यामुळे मग आपण म्हणलं एकाच पिकाच्या पाठीमागे लागण्यापेक्षा वेगवेगळ्या पिकाचं प- म्हणजे आपण लावून त्याच्यातनं एक पीक वाया गेलं तर दुसरं पण. आता हे शेवगा थोडासा लॉस झाला या पावसामुळे, पण आपली केळी आहे, व- आंबा आहे आणि ऊस आहे, त्याच्यातून आपल्याला प्रॉफिट भेटतं ना.
दुसरं पण. हं, हं. हं, हं.
तर पीक वाया गेलं तर कमीत कमी दुसरं तरी यावं, याच्यासाठी आपण सगळी वेगवेगळ्या पिकांची लागवड केली.
अगदी. हं, हं. आता शेती म्हणजे शेतीकडं पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे आता, कारण शेतकरी शेती करत नाही. तर शेतकरी स्वतः म्हणतो की माझ्या मुलाने आता शेती नाही केली पाहिजे, त्यांनी कुठेतरी शहरामध्ये गेलं पाहिजे, तिथं जॉब केला पाहिजे.
हम्म. नको पाहिजे. हम्म.
आणि शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे आता बदलला आहे. तो तुम्ही त्याला आता म्हणजे अगदी तिलांजली दिली, तुम्ही शेतीमध्ये तुमचं वेगळेपण सिद्ध केलं इथं.
हम्म.
तर शेतीकडे आता लोकांनी कसं पाहिलं पाहिजे मॅडम?
नाही, स्वतःचा दृष्टिकोन बदलायचा. आता मी तुम्हाला जसं उदाहरण दिलं की अं, एका हातात माती आणि एका हातात सोनं आहे, पण त्या सोन्याची माती करायची का मातीचं सोनं करायचं ते आपण स्वतः ठरवायचंय ना.
हं.
आपण काय करा केलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं.
आपली एवढी लाखोंची शेती असेल तरी आपण पंधरा हजाराच्या नोकरीसाठी बाहेर फिरायला जा- जातोय. तिथं लोकांचे अं, म्हणजे आणि त्या पंधरा हजारामध्ये त्याचं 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 स्वतः स्वतःच त्याला भागत नाही.
बरोबर आहे.
पण इथं सोनं असून हे पिकवायला आपण नको म्हणतोय.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे.
त्याच्यासाठी ते त्या शेतीकडे बदलण्या बघण्याचा दृष्टिकोन पहिलं स्वतः बदला, ती शेती ऑटोमॅटिकलीच तुम्हाला फायदा देणार आहे. आणि असं नाही की शेती अं, म्हणजे एखाद्या वर्षी जरी वाया गेलं तरी ते मागचे दोन वर्ष आणि चालूच वर्ष असं तीन वर्ष त्या शेतामध्ये त्याला प्रॉफिट भेटणार आहे.
बरोबर.
हम्म.
अच्छा, बरोबर आहे. आता जर विचार केला तर वातावरणीय बदलापासून शेतीचं संरक्षण असेल किंवा आता बऱ्यापैकी महाराष्ट्र दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पर्जन्यमानाची पण कमतरता आहे, म्हणजे पाऊस पण होत नाही.
हम्म.
अशा वेळी आता शेतकऱ्यांना शेतीमध्ये काय काय आव्हानांना समोर जावं लागतं?
आता शेती करणं काहीच अवघड राहिलं नाही बघा. एवढी तंत्रज्ञानाची जोड भेटली आहे, अक्षरशः बांधावर सगळ्या टेक्नॉलॉजी आपल्याला भेटते.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
एक मोबाईल उघडला की तुम्हाला जे पाहिजे ते भेटते. मग शेती करणं काय अवघड झालं नाही ना.
हं.
आपण वेगवेगळ्या पिकांची लागवड करू शकतोय, त्याच्यामध्ये वेगवेगळे पीक म्हणजे कुठलेही बाबतीत किंवा विकायचं हे शेतकऱ्याला अवघड नाही आता.
बरोबर आहे.
अगदी बांधावरून तो आपला पिकवलेला माल पण विकू शकतोय, पिकवू पण शकतोय.
हं, हं.
मग त्याच्यामुळे शेती करणं अवघडही नाही आणि लॉसमध्येही नाही.
हं. बरं.
मग तरुण वर्गानं फक्त ते केलं पाहिजे स्वतः.
केलं पाहिजे.
हा, आलं पाहिजे, बदलली पाहिजे.
शेतीमध्ये आलं पाहिजे. मानसिकता बदलली पाहिजे. तर शेतीमध्ये एक शाश्वत उत्पादन मिळालं पाहिजे. तर त्या अंगाने शेती कशी केली पाहिजे?
त्याच्यामध्ये एक तर तुम्हाला अनुभव पाहिजे पहिली गोष्ट.
हं.
आता सल्ले फुकट भेटतात पण अनुभव विकत घ्यावा लागतो.
हं, हं.
आणि तुम्ही स्वतः त्याच्यात तर लक्ष दिलं, एक सत्तर ऐंशी टक्के मी म्हणते स्वतः लक्ष द्या, शेती काय बिलकुलच वाया जाणार नाही.
अच्छा.
स्वतः लक्ष दिलं. आणि आता आजकाल शेतकऱ्यांचं कसं असतंय, ते पेरलं की नंतर ते पीक काढायला जायचं, ठरवायचं की शेती परवडत नाही.
हं. हं.
चोवीस तास त्याच्याकडं जसं तुम्ही आपल्या मुलाला सांभाळता, त्याचं अक्षरशः ते जन्मल्यापासून ते शाळेला जाईपर्यंत त्याची अं, कशी तुम्ही सांभाळ करता, तसं शेतीचं पीक पण आपलं जसं तुम्ही लागवड केल्यापासून अगदी ती विकायला येईपर्यंत जर तुम्ही त्याचा व्यवस्थित सांभाळ केला, वेळोवेळी लक्ष दिलं तर ते शंभर टक्के आपलं हाती लागणार ना.
हं, हं. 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 बरोबर आहे. हं, हं, हं. तर अ, मॅडम मला एक सांगा, की आता बऱ्यापैकी तुमच्या ज्या रील व्हायरल आहेत त्या म्हणजे ट्रॅक्टरवर असताना स्वतः तुम्ही अनेक अवजारांनी शेती करतात, जे तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेती करतात.
हम्म. हो.
तर याच्यामध्ये आपण कसं आलात किंवा हे कसं सुचलं तुम्हाला आपण केलं पाहिजे याच्यामध्ये?
ह्यांनी मिस्टर कधी कधी काय कामानिमित्त बाहेर जायचे, मग त्यांनी येईपर्यंत आम्हाला असंच वाट बघायला लागायची, ते ते काम आपलं थांबून राहायचं.
हं, हं, हं. हं. हं.
त्यासाठी मी म्हणलं मी स्वतः शिकले आणि ती आपण चालू केलं तर काय हरकत आहे.
बरोबर आहे.
मग ते ह्यांनी जरी कुठे गेले आता तर कोणतंच काम आपलं थांबत नाही अक्षरशः.
अच्छा.
म्हणजे कोणतं नांगरणी पेरणी काय असेल ते आपलं ते काम होऊन जातं टायमिंगला.
हं. हं.
त्यासाठी ते मी सगळं काम शिकले.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे पाहिलं की बऱ्यापैकी तुमच्या ट्रॅक्टरवरच्या रील येतात.
हो
त्याच्यानंतर मी तुमची एक दुसरी रील पाहिली, स्वतः तुमच्या विहिरीमध्ये जाऊन ती मोटर बाहेर काढणं, मोटर स्टार्ट करणं आणि कधी-कधी तर तुमचे म्हणजे रात्री शेतीमध्ये काम करतानाचे व्हिडिओ येतं.
हो हो हो. <laughs> हा हो, सगळं येतं.
हे जे तुम्ही आव्हानं म्हणतो आपण शेतीमध्ये, खऱ्या अर्थाने याच कष्टामुळे आताच्या पिढीला शेती नकोय.
हा, नकोय. हा, नाही कष्ट कष्ट कोणत्याच नाही हो.
हां, असं झालं.
आपला जन्मच कष्टासाठी असतो.
हं.
कोणतंच काम आपल्याला म्हणजे आता आपण एका एका कामात खाली उतरलो तर ते काम टॉपलाच न्यायचं ना.
हं.
आता मला माझं करिअर तर शेतामध्येच करायचं होतं, तर मी म्हणलं काय हरकत आहे याच्यामध्येच आपण हे आज सगळ्या महाराष्ट्रात म्हणलं ऑल इंडियामध्ये माझ्या कामामुळे माझी ओळख झाली.
बरोबर आहे. हं. शंभर टक्के.
आता रील बनवणार तर बायका कमी नाही त्या, किंवा सोशल मीडियावर बायका कमी नाही त्या, म्हणजे कुठल्याच क्षेत्रात कमी नाही त्या.
हं, हं, हं. हं.
पण त्या कोणी चेहऱ्यानं त्यांची ओळख निर्माण करते, कोणी त्यांच्या सौंदर्यानं करते, कोणी म्हणजे जे त्याचं काम वेगळं आहे.
आप बरोबर आहे.
पण आज जे ते जिथं जाईल तिथं मी हा ह्या ताई ट्रॅक्टर चालवते त्या किंवा ह्या शेती करणाऱ्या आहेत, एक अशी माझी एक शेतकरी कन्या म्हणून माझी एक ओळख आहे सध्या.
हं, हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे कामाच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण करणं.
हम्म. हा, तोंड ओळख होणं आणि आपल्या कामामुळे आपली ओळख होणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
अगदी बरोबर.
मग मी आज माझ्या कामामुळे आणि हे महत्वाचं आहे की ज्या कामाला लोक एक एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघते, ती जे काम कोणालाच नको वाटतं, आज ऐंशी टक्के पोरी शेतकरी नवरा नको म्हणते त्या, मग त्या कामासाठी मला हे काम पुढं म्हणजे दाखवून द्यायचं होतं.
हं. हं. हं.
अरे शेतीमध्ये पण कोणत्याच गोष्टींना आपण मागे नाही, कमवूही शकतोय, प्रसिद्धी बी भेटू शकते आणि आपलं नाव पण आपण टॉपला नेऊ शकतोय फक्त शेतीमधूनच.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
हम्म.
शेतीला कमी समजण्याचं काही कारण नाहीये. अहो, शेतकरीच जगाचा उद्धार करताय खरं
हा, मग करताय.
तो तो जगला तर आज म्हणजे पूर्ण सगळं शेतकऱ्याच्या ह्याच्यावर हे चक्र चालतंय.
जर विचार जर केला तर. हम्म.
पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सध्या पूर्ण बदललाय. अं, प- तरुणाईचा असू द्या किंवा मुलींचा असू द्या किंवा कोणत्याही गोष्टीचा असू द्या.
हम्म. का हल्ली काय झालंय, शेतकरी पिताच म्हणतोय की माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाहीये.
नको. हा, मग आता याच्या अगोदर हे कारण महत्वाचं आहे, कारण ह्याच्या अगोदर पण आपली अ, पारंपरिक आलेली पिढी, ह्याच्या अगोदर मी सगळे शेतकरीच कर शेतीच करत होते की.
हम्म. होतेच होतेच.
मग आपल्या आजी आजोबाचं किंवा पंजोबाचं शेतकरी म्हणून कुठं लग्न नव्हतं की राहिलं, झालं की प्रत्येकाचे.
हम्म. हम्म.
पण आता ह्या प्रॉब्लेम का आला?
चालेल.
कारण आपले वडील किंवा आपले जे करते आहेत, जे शेतकरी आहेत, ते स्वतःच ह्या ह्याच्यापासून वंचित व्हायला लागले.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आपली पुढची पिढी ऑटोमॅटिकलीच त्याच्यापासून वंचित होणार ना.
हम्म हम्म.
आज चौकामध्ये एखादा मुलगा सिगारेट ओढायला सुद्धा लाजत नाही, पण आपल्या शेतामध्ये पिकवलेला माल तिथं बसून ब- तिथं ब- विकायला.
बरोबर आहे. विकत नाही, लाज वाटते.
हा, मग आपण ठरवायचं लाज लाजलं कशाला पाहिजे तर?
कशाला पाहिजे, बरोबर.
ज्या गोष्टीला लाजायचं त्याला त्याला आजची लोक लाजत नाही ती, आणि ज्याला खरंच लाजायचं नाही त्याला लाजते ती.
हम्म हम्म. आता अकरा एकर मध्ये शेती करत असताना आता आपण ज्या केळीच्या बागेमध्ये उभा आहे, या केळीविषयी तुम्हाला काय सांगता येईल थोडक्यात पिकाबद्दल आता?
आता ह्या पिकाबद्दल आम्ही पहिल्यांदाच लागवड केली.
हम्म.
खरं तर ह्याचा झिरो टक्के सुद्धा आम्हाला अनुभव नव्हता.
हम्म.
पण काय असेल ते स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या जोरावर. आपल्या बरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी आ- ते कन्सल्टिंग साठी साहेब ठेवले, कुणी काय काय केलं.
हम्म.
आपण काय नाही, आमच्या मिस्टरांच्या सगळे त्यांच्या बुद्धीवर.
हे सगळं अनुभवातून आलं.
हा, सगळं आमच्या बरोबर लावलेल्या एक अं, सात आठ नऊ शेतकऱ्यांनी हे केळी रोटरून टाकल्या, पण आपली केळी आज हार्वेस्टिंगला आली.
हम्म. हार्वेस्टिंगला आलेली आहे, बरोबर आहे.
हम्म. पण ते स- त्यांच्या आपल्या स्वतःच्या आणि ह्याच्यातला अनुभव आम्हाला, आम्ही कारण पहिल्यांदाच लागवड केली होती याची.
हम्म हम्म हम्म.
पण कसं आहे, आपल्याला मनात जिद्द पाहिजे, करून दाखवण्याची हिंमत पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
आपण केले ना तर ते सक्सेसच करायचं.
बरोबर आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही पिकं घेतलेत, पण याच्यामध्ये सर्व अर्थाने जर विचार केला, म्हणजे आर्थिक नफ्याच्या दृष्टिकोनातून विचार केला, जर परवडणाऱ्या शेतीचा विचार केला, तर तुम्हाला आतापर्यंतचा जो अनुभव आहे तर काय वाटतंय, कुठलं पीक उपयुक्त आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये?
हम्म. आताच्या ह्याच्यामध्ये बरं का, पण आता हे कसं आहे, सगळं शेती एक साठ सत्तर टक्के निसर्गावर अवलंबून आहे.
बरोबर.
त्याने कारण निसर्गाच्या पुढे कुणाचं काही चालत नाही.
बरोबर.
आपण प्रत्येक शेतकरी हा कमवाय त्याचं त्याचं कष्टाचं काम करतो. प्रत्येकाला वाटतं आपण मी लावलेलं पीक अगदी अं, येईच पाहिजे तर.
यायच पाहिजे.
हा, पण आता आपण शेवग्यातून गेल्या वर्षी आपण भरपूर नफा कमवला, अक्षरशः दोनशे त्र्याहत्तर रुपये आपण स्टार्टिंग शेवगा विकला.
हम्म. वा.
आणि आता या वर्षी काहीच नाही. मग तसं ह्या आता म्हणजे ह्या सीझनला, हा आता केळीचं आता सध्याला तीस बत्तीस मार्केटिंग मार्केटिंग चालू आहे किलो.
अप डाऊन आहे त्याच्यामध्ये. हम्म हम्म हम्म.
मग आता आपली केळी ऑगस्ट मध्ये विकायला येईल, त्यापर्यंत अजून वाढ वाढू शकते ना ते.
हम्म. हम्म.
मग आपण लावायचं काम आपण करतोय दराचं किंवा पुढचं कसं आहे, शे- शेती एखाद्या वर्षी लॉस मध्ये गेली तर पुढच्या वर्षी त्याचं ते मागचं निघालेलं लॉस कमी पडू देत नाही.
पण काळी आई कमी पडू देत नाही एवढं मात्र.
हा, पण फक्त ते स्वतः तुम्ही राबलं पाहिजे. तर असं नाही की मी तुम्हाला मागे सारखं सांगितलं, काय काय शेतकरी आमच्या इथं पण येतं, पेरायला जायचं ते परत काढणीलाच जायचं आणि सांगायचं शेती परवडत नाही, अशाने कशी परवडणार?
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
हम्म.
खरं तर तुमचा जो विचार आहे शेती क्षेत्रामधला, संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणाला, महिलांना प्रेरणा देणार आहे.
हम्म.
मला एक विचारायचं मॅडम, आता तुमची पूर्वीची पार्श्वभूमी काय होती? म्हणजे तुम्ही आता हे जितकं तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेती करताय ते खरंच म्हणजे अ, महाराष्ट्रासाठी चांगलं आहे. पण तुमची पूर्वीची पार्श्वभूमी काय होती म्हणजे?
ह्याच्या अगोदर आपल्याकडे बघा कसं होतं, अगोदर आ- मी आपण आपले बालपण किंवा ह्याच्या मागचा काळ आपला अ, एकदम मागच्या काळात गेलाय.
हं, हं.
आणि लहानपणापासून जसं मी बालवाडीपासून अगदी दहावी पर्यंत एकच अ, असायचं की आपण भाषणाला पुढे गेलो की अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, स्टार्टिंग असं आणि शेवट कसा की तुम्ही ऐकल्याबद्दल मी तुमचं धन्यवाद.
हां.
ह्या दोन गोष्टीवरच पूर्ण संभाषण आपण ऐकले.
हं. हं.
पण आता ती राहिली का, ती पार्श्वभूमी राहिली नाही ना. आता त्याच्यात किती बदल झालाय.
हं.
तसं मग आतापर्यंत ह्यांच्या वडिलांनी किंवा ह्यांच्या आजोबांनी जशी पारंपरिक पद्धतीने शेती केली त्याच्यात आम्ही अ, एक नव्वद टक्के अ, अं, हे केला ना, बदल केला.
भरपूर झाला. हं. बदल केला.
हा, नवीन आपल्याला म्हणलं आपल्याला पारंपरिक शेती आपली करायची, पण त्याची करण्याची पद्धत बदलायची.
हं. पद्धत बदलायची फक्त.
हा, त्याच्यामुळे मग आपण पद्धत बदलली, ऑटोमॅटिकली पीक हाती यायला लागलं.
हं, बरं.
कोणतं वाया जायचे विषयच येत नाही ना.
बरोबर आहे. तुमचं शिक्षण किती झालं मॅडम?
माझं अकरावी शिक्षण झालं.
अकरावी शिक्षण झालं.
हम्म.
लग्नाच्या अगोदर तुम्ही गावा तुमच्या तिकडे शेती करत होता आई-वडिलांकडे?
हो, नाही नाही, आमच्या पप्पांना शेतीच नाही.
नाहीये.
नाही नाही.
तरी पण तुम्ही इतकं शेती करता म्हणजे.
<laughs> हा, म्हणजे हे जे अं, कारण आता काही अं, शेती करायचा म्हणजे ही शेती म्हणजे माझ्या पप्पांना खूप आवडते.
हं.
आणि अं, दुसरी गोष्ट म्हणजे मला मुळात स्वतःला एक अं, पोलीस अधिकारी किंवा त्या क्षेत्रात माझी आवड होती.
हं.
पण माझ्या वडिलांनी नाही म्हणले आपल्याला शेतकरीच मुलगा पाहिजे. माझ्या तिन्ही बहिणी आम्ही शेतकरी म्हणजे दिलेत आमच्या वडिलांनी.
हं, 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 हं.
मग आता आपलं ज्यावेळेस शेती क्षेत्रात माझं लग्न झालं, आता मला माहिती होतं की माझा म्हणजे मिस्टर आपले शेतीच करतात, आपल्याला जे काय करिअर घडवायचं ते आपल्या शेतीतनच करायचंय.
हं. हं.
हम्म, त्यासाठी मी निवडला पी हा मार्ग आणि त्याच्यातून सगळं चालू चालू केलं.
बरोबर आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा आता तुमच्या आई-वडिलांकडे कोणी शेती करत नव्हतं, त्यामुळे तुम्हाला शेतीची ओळखच नसेल तिकडे.
नाही नाही, अजिबात नाही, माहितीच नव्हतं मला शेती म्हणजे काय असतं. ज्यावेळेस माझं लग्न होऊन मी इकडे आले त्यावेळेस मला माहित झालं शेती किंवा शेतातली कामं अशा गोष्टी.
बरोबर आहे.
हम्म, झिरो टक्के मला अनुभव असताना मी ह्या क्षेत्रात उतरले आणि तिथं सगळं मला फक्त ते श- श- मनात जिद्द होती, हा मला करायचं नाही, शेतीच करायची आणि शेतामध्येच आपल्याला अं, दाखवून द्यायचंय की हा मी पण शेतकरी करून किंवा शेती करून कुठे मागे नाही राहिले.
हं. अ, ताई, आता एक प्रामुख्याने जो महाराष्ट्रामध्ये मुद्दा गाजतोय सध्या, अनेक मुलांचे लग्न होता होत नाही तर फक्त शेतकरी असल्यामुळे.
हम्म.
अनेक अनेक मुलीचे जे वडील आहेत की बाबा धनधान्याला मला मुलगी द्यायची, नोकरदाराला मुलगी द्यायची, शेतकऱ्याला मुलगी नको, असे जे महाराष्ट्रामध्ये आता सध्या विचार प्रणाली चालू आहे, त्याबद्दल काय संदेश देणार महाराष्ट्रातील आता तमाम जनतेला?
हो. हम्म. हो. आता सगळीकडे एकच प्रश्न आहे की मुली मिळत नाही त्या शेतकऱ्याला मुली मिळत नाही.
हं.
ऑलरेडी मुली आहेत, मुली कुठेही गेल्या नाही त्या, फक्त त्या मुलींची अपेक्षा वाढली, त्या त्यांची संकल्पना बदलली की मला नोकरदार पाहिजे, मला पुण्यातच पाहिजे किंवा मला मुंबईलाच पाहिजे, मला शहरातच पाहिजे, अशा मुलींची त्या विचारसरणी बदलली आणि त्याला कारणीभूत प्रत्येक त्या मुलीच्या आई वडील आहे.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं. बरोबर.
आपल्याकडं श- सगळ्या मुली लग्न व्हायच्या शेतकऱ्यांच्या घरी, ह्याच्या अगोदरचे मागला काळ बघितलं तर कुठल्याही शेतकऱ्याचा मुलगा बिगर लग्नाचा राहिला नव्हता. मग आता शेती तीच आहे, मुलगा तीच आहे, मग मुलगी का भेटत नाही?
हं, हं, हं. हं, हं.
तर त्या मुलींच्या आई वडिलांना पण माझं सांगणं आहे की आज तुम्ही अ, त्या वैष्णवीताईंचं प्रकरण बघितलं असेल.
बरोबर आहे.
कोट्यधीश मुलगा बघून तिला जीव द्यायची वेळ आली. पण जास्त प्रॉपर्टीच्या पाठीमागे न लागता आपल्या मुलींचं करिअर कशात आहे किंवा तिचं जीवन चांगलं कशात आहे ह्याच्यात तुम्ही विचार केला पाहिजे मुलींच्या आई-वडिलांनी.
हं. बरोबर आहे. आणि कष्ट कुठं पण आहे हो.
हां, आता जॉब करायचं म्हणलं की टाईम टू नऊला तर नऊलाच पोहोचायचंय तुम्हाला ट्रॅफिकमध्ये हां, प्रेशर म्हणजे को- प्रत्येक गोष्टीला आपल्याला तोंड द्या द्यायच लागतंय.
आणि प्रेशर किती जॉब करत असताना.
तसं शेतामध्ये काय
हं. अनेक शहरामधलं जे आयुष्य आहे ते एका फ्लॅटमध्ये सीमित आहे फक्त.
हां. हो.
इथं मोकळा श्वास आहे तुम्हाला घ्यायला.
<chuckles> अहो तुम्ही अ, पैसे देऊन मोकळा श्वास घ्यायला जाता. इथं आमचं रोजचं जीवन ते आहे.
हां.
हां, मग ते आपल्याला आता आपण काय करतोय, सगळी गोष्ट पैशासाठी चालली त्या.
तेच आहे आपलं. बरोबर आहे.
पण पैसा कमवतोय कशासाठी तर स्वतःसाठी. मग स्वतः नीट राहिला तर ते पैसा आपल्या कामी येणार आहे ना.
हं. बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही स्वतःलाच आज अ, मोठमोठ्या शुगर, मोठमोठ्या अशा आजारांच्या व्याधी आहेत. कितीतरी लोकं आहेत की त्यांना खूप मोठमोठे आजार आहेत शहरामध्ये.
हं.
लाखोनी पगार आहे पण त्याला ते काय मीठ खायचं नाही, साखर खायची नाही, हे खायचं नाही, ते खायचं नाही. मग तो पैसा काय काम मग त्याचा उपयोग नाही. आता आपल्या तिथं बघा महिलांना खायचं दोन टाईम, तीन टाईम जेवण करायचं आणि जिमला जायचं.
हं.
तसं आमच्या इथं नाही ना, आम्ही तीन टाईम जेवतो.
हं.
जिम वगैरे काही नाही. एकदम चांगलं आपलं आरोग्य एकदम मस्त सगळं. आपलं स्वच्छ आरोग्य पण छान आणि आपलं काम पण चांगलं एकदम व्यवस्थित. कोणाचं प्रेशर नाही, कुणाचं मागं दगदग नाही आणि जीवन जगायला मी तर म्हणते सगळे काय नाण्याला कशा दोन बाजू असते त्या, तशा आपल्या जीवन जगायला दोन बाजू.
हं.
एक पैसा आणि एक दुसरी गोष्ट आपलं जीवन, प्रेम.
वाह!
जसा पैसा महत्त्वाचा आहे तसं प्रेम पण महत्वाचं आहे ना.
प्रेम पण महत्वाचं आहे.
हां, मग तसं तुम्हाला आज शहरामध्ये बघताय तुम्ही रोज कोणतरी ड्रममध्ये पडतंय, कोणीतरी ह्याच्यामध्ये पडतंय. मग त्याचा उपयोग काय आहे?
हं. बरोबर आहे. याचा अर्थ असा नाही की बाबा शहरातल्या लोकांना आपल्याला काहीतरी बोलायचं आहे, बिलकुल नाही आहे.
हां.
विषय आहे आता जे महाराष्ट्रातील अनेक लोकांची मानसिकता आहे शेतकऱ्याकडं बघण्याची असेल किंवा शेतकऱ्याच्या मुलाला मुली द्यायच्या नाहीत, त्यांच्यासाठी फक्त हा ताईचा संदेश आहे. याच्यामध्ये वेगळा अर्थ घेण्याची काही गरज नाही आहे. तर मित्रांनो, आज आपण त्यांच्यासोबत संपूर्ण प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडे जाणून घेतलेली, कशा प्रकारे शेती करतात तेही जाणून घेतलेले आणि सर्वात महत्त्वाचं एक महिला शेतकऱ्याने जर ठरवलं तर शेतीमध्ये काय क्रांती होऊ शकते त्याचं अगदी ज्वलंत उदाहरण म्हणा किंवा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी आत्ता आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आत्ता ज्या तरुणी आहेत त्यांनी शेतकऱ्याच्या घरी यावं, कारण इथं जर शेतकऱ्याकडे तुम्ही आत्ता पाहिलं तर कमी कशाची नसते. तुम्ही पाहू शकतात की वेगवेगळे पिकं आहेत, तिथं मोकळा श्वास तुम्हाला घ्यायला जागा आहे. शहराच्या एका फ्लॅटमध्ये सीमित तुमचं आयुष्य तुम्ही करू नका. थांबूयात मित्रांनो इथंच.